बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
बऱ्याच वर्षानंतर संघर्ष केल्यानंतर आम्ही दोघे एकत्र आलो आणि दोघे एकत्र याचं कारण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी हा पुढाकार घेतला आणि आम्हाला दोघांना एकत्र आणलं की कागल या परिसरामध्ये चांगला विकास व्हावा या हेतूने. आज मुरगुड नगरपालिकेच्या या प्रचारानिमित्ताने आज आम्ही आमच्या तुमच्या समोर आहोत. मगाशी राजेखान जमादारांनी सगळे मुद्दे आपल्या समोर मांडलेले आहेत. या परिसराच्या अडीअडचणी काय, हा भाग आधी शिंदेवाडीत होता, नंतर मुरगुड शहरामध्ये आला आणि त्याच्यामुळं या भागाचा जो काही विकास आहे की जेवढी मुश्रीफ साहेबांची जबाबदारी आहे त्याच्यापेक्षा अधिक शिंदेवाडीकर म्हणून माझी पण जबाबदारी आहे, कारण हे जुनं शिंदेवाडी प्रकरण ह्या सगळ्या परिसराला आम्ही जमल्या पण दिलं. राजखानी जे दोन तीन मुद्दे मांडले ते साहेबांच्या समोर चर्चा करून आमच्या आजीनी पण तो मुद्दा जो घर त्यांच्या नावावर व्हायला पाहिजे त्याच्याबद्दल मांडलं. माझं मत आहे की शासनामध्ये जो भाग आहे तो आपण प्रक्रिया त्याच्या करूच, पण त्याच्यामध्ये सगळ्या लोकांचं एकमत व्हायला पाहिजे आणि ते एकमत करून येत्या काळामध्ये ती प्रक्रिया किचकट आहे, पण एकशे एक टक्का मुश्रीफ साहेब आम्ही मिळून त्या लोकांची घरं त्यांच्या नावावर कशी होतील याच्यावर आपण तोडगा काढू, याची प्रक्रिया आपण करू, असाही शब्द मी आपल्या समोर देतो. कारण ते लोकांच्या घरावर नावं झाली तुम्हाला येत्या काळामध्ये प्रधानमंत्री आवास योजना असेल आणि बाकीचे सगळे शासकीय लाभ जे मिळायला पाहिजे ते अडचण नाही. त्याच्यामुळे या माधवनगरमध्ये मुश्रीफ साहेब जे काय राजकारणी आपल्या भाषणात उल्लेख केला की ज्या सोयी सुविधा आहे, जे काही निधी पाहिजे आहे त्या निधीचाही मला वाटते की जेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदयांचा या दोन्ही आम्हाला एकत्र आणण्यामध्ये त्यांनी पुढाकार घेतला तर मला सांगा पॅनलला आशीर्वाद पण मुख्यमंत्र्यांचा आहे का नाही? तर त्याच्यामुळे निधीमध्ये सर्वश्रेष्ठ निधी द्यायचा अधिकार कोणाकडे आहे? मुख्यमंत्र्यांकडे. त्याच्यामुळे निधीची काही काळजी करू नका, त्या निधीची सगळी जबाबदारी या परिसराची मुख्यमंत्री मोदींनी घेतलेली आहे. ते शंभर टक्के या परिसरामध्ये जे निधी लागेल ते मुश्रीफ साहेब असेल, आम्ही असेल, आपल्याला तो करू. या मुरगुड नगरपालिकेच्या बाबतीत बघतोय की काही दिवसापासून श्रेयवादचे विषय चालू आहेत. अंबाबाई मंदिराचा विषय असेल, पाणी पुरवठा योजनेचा विषय असेल, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ठीक आहे, भलेही बरेच वर्ष आम्ही एकामेकांना विरोध केला, पण हेही मान्य आहे की आम्ही दोघांनी जी कामं केली त्याची नोंद आमच्याकडे आली आणि ते मान्यच केलं पाहिजे. एवढ्या वर्षामध्ये स्वतःची सत्ता नसून सुद्धा मुश्रीफ साहेबांनी ज्या गोष्टीचा पाठपुरावा केला, आता ते अंबाबाई मंदिराचा कार्यक्रमात त्याचा उल्लेख केला जातो, तिथं मीही होतो आणि तिथं माझ्या समोरच ते सत्कार केला गेला आणि त्या सत्कारामध्ये उल्लेख केला गेला, मी त्याच्या साक्षी आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की पूर्ण मुरगुडकरांनी बघितलं सत्कार नवरा बायकोचा कसा केला गेला साहेबांचा आणि वहिनीचा, आपण सगळ्यांनी बघितलं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की इथं मी मुश्रीफ साहेबांनी येऊन बोलावं की मी बोलावी, किती कामं केली, कोण कामं करतं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि त्याच्याप्रमाणे आपण त्याला मतदान केलं पाहिजे. त्याच्या पुढेही जाऊन सांगतो की कोणाच्या नेतृत्वाखाली आपण हे मतदान मागतोय. आमच्या दोघांनंतर नगराध्यक्ष उमेदवार जे आहेत सौ जमादार आणि राजेखान जमादार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथं मतदान मागतो. मागच्या पाच वर्षामध्ये राजेखान जमादारचं आपण काम पाहिलेलं आहे. साहेबांनी आपल्या प्रत्येक भाषणात म्हटले की फक्त विकास कामावर होत नाही, वैयक्तिक योजनांचे लाभ हे लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे. आता राज आपल्या नगराध्यक्ष निवडून आल्यानंतर इकडचं दोन्ही प्रतिनिधित्व कोण करते, विजय राजदिवे आणि आमच्या वहिनी, आमच्या वहिनी. आता मला एक सांगा की संजय गांधी पेन्शनचा विषय असेल, मगाशी आमच्या आजीबाई बोलून गेले ते दिव्यांगांची पेन्शन त्यांच्या मुलाला येऊन गेली पाहिजे, बांधकाम कामगारांचे विषय जर बोलले, हे सगळे विषयांचं आपण जर उदाहरण घेतलं तर बांधकाम कामगारमध्ये स्वतः विजय पुढाकार घेऊन काम करतो, प्रचंड धडपडी आहे आणि त्याच्यावर आमच्या वहिनी पण त्याच्यावर काम करणार आहे. आणि त्याच्यापेक्षा महत्वाचं की राजेखान जमादारांनी मागच्या पाच वर्षामध्ये तळागाळापर्यंत या सगळ्या पेन्शन पोहोचवलेल्या आहेत. मी काय म्हणतो, विकास कामाबद्दल आणि वैयक्तिक लाभाबद्दल जेवढ्या काय गोष्टी आहेत त्याचं पाच वर्षाची तुलना आपण केली पाहिजे की पाच वर्षामध्ये कोणी काम केलं आणि कोण काम करणार हे आपण बघितलं पाहिजे. आरोग्याच्या दृष्टीने रात्री काय तुम्हाला अडचण झाली काय होऊ नये, कोणाला काय हृदयाचा त्रास झाला हे झाला तर त्या मदतीला आमच्या इकडचे दोन नगर भावी तुम्ही मतदान केलं, तुमच्या आशीर्वादे नगरसेवक निवडणारे नगराध्यक्ष आहे ते रात्री दोन वाजता पण आपल्या घरात पोहोचतील. अशी माणसं आपल्याला येत्या काळामध्ये निवडून द्यायची आहे. त्यासाठी आम्ही आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती करतो. येत्या काळामध्ये ज्या काही गोष्टी राजेखांनी आपल्या भाषणामध्ये उल्लेख केलेला आहे त्या सगळ्या गोष्टी आपल्याला पूर्ण करायच्या आहे आणि या भागामधल्या जे काय अडचणी असतील ते तुम्ही शंभर टक्के पूर्ण करण्यासाठी मी स्वतः कटिबद्ध आहे. इकडचे दोन नगरसेवक आणि नगराध्यक्षाला म्हणजे कपशी आणि घड्याळ चिन्हाला मतदान करून भरघोस मतांनी हे पॅनल निवडून द्या. आम्हाला दोघांना सेवा करायची संधी द्या आणि येत्या काळामध्ये जे काही शब्द आम्ही दिले ते शंभर टक्के पूर्ण करायची आम्ही जबाबदारी घेतो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.